awazkasmadecha.
Satana नगरपरिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक एक मधील नागरिकांसाठी दिलासादायक ठरणाऱ्या भाक्षी रोड ते गणपती मंदिर आणि गणपती मंदिर ते नामपूर रोड या महत्त्वाच्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. या रस्त्याच्या कामाचे उद्घाटन नगरसेविका सौ सीमा पंकज सोनवणे यांच्या हस्ते पार पडले. गेल्या अनेक दिवसांपासून या भागातील रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब झाली होती. खड्डे, धूळ व पावसाळ्यात चिखल यामुळे वाहनधारक, पादचारी, विद्यार्थी व नागरिक मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या सातत्यपूर्ण मागणीला प्रतिसाद देत आमदार दिलीप बोरसे व माजी नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या विशेष प्रयत्नातून हा रस्ता मंजूर करण्यात आला आहे. या विकास कामाअंतर्गत सात मीटर रुंदीचा भक्कम काँक्रीट रस्ता तयार करण्यात येणार असून रस्त्याच्या दोन्ही बाजूंना पेव्हर ब्लॉक बसवण्यात येणार आहेत. यामुळे पावसाळ्यातील चिखल व धुळीचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे. या शुभारंभ प्रसंगी नगरसेवक सुमित वाघ, तुकाराम सोनवणे, अण्णा बोरसे, साई सावली फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत कोठावदे, अध्यक्ष पंकज सोनवणे, उपाध्यक्ष भूषण निकम, चिटणीस प्रफुल्ल कुवर, सचिन कोठावदे, शुभम शेवाळे, किरण सोनवणे, ठेकेदार कुणाल सोनवणे यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना नगरसेविका सौ सीमा पंकज सोनवणे यांनी सांगितले की, नागरिकांच्या मूलभूत सुविधा सुधारण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील आहोत. या रस्त्याच्या कामामुळे प्रभागातील दैनंदिन अडचणी दूर होतील आणि परिसराचा सर्वांगीण विकास होईल. नागरिकांनीही या विकास कामाबद्दल समाधान व्यक्त करत लोकप्रतिनिधींचे आभार मानले असून लवकरात लवकर काम पूर्ण व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.